नमस्कार लाडक्या बहिणींनो, मी नितेश सोनवणे बोलतो Marathi Update या चॅनलवरून. लाडक्या बहिणीसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे, खुशखबर आहे. लाडक्या बहीण योजनेचा जो काही नोव्हेंबरचा हप्ता होता तो आता सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये जमा होण्यास सुरुवात आता झालेली आहे. म्हणजेच आजपासून, म्हणजेच आज आहे 31 डिसेंबर, म्हणजेच 31 डिसेंबर पासून 2 ते 3 जानेवारी पर्यंत सर्व लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे जमा होतील. 3000 रुपये जमा होणार आहेत तर अजिबात नाही. नोव्हेंबर महिन्याचा जो काही हप्ता आहे 1500 रुपये म्हणजेच 1500 रुपये फक्त तुमच्या खात्यामध्ये जमा होतील 2 जानेवारी 2026 पर्यंत. आणि सर्वात महत्त्वाचं, आज 31 डिसेंबर, आज शेवटची तारीख आहे KYC करण्याची. जर तुम्ही KYC केली नसेल तर लवकरात लवकर KYC करून घ्या. जर KYC ची तारीख वाढली तर आपल्या चॅनलवर व्हिडिओ नक्कीच येईल, म्हणून आपल्या चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवनवे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहील. महत्त्वपूर्ण हा व्हिडिओ होता. चॅनलवर पहिल्यांदा आला असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.